नमस्कार, महाराष्ट्राचा लाडका चॅनल Marathi Kaydaमध्ये आपले सर्वांचे सहर्ष स्वागत. केसमध्ये काय करायला पाहिजे, केसमध्ये काय नाही करायला पाहिजे किंवा केसमध्ये काय केलं तर जिंकता येईल, असे अनेक मार्ग सांगणारा आपला चॅनल आहे Marathi Kayda. त्यामुळे चॅनलला जर सबस्क्राईब नसेल केलं तर नक्की सबस्क्राईब करा, कारण की असे कायद्याचे मोफत व्हिडिओ पाहण्याचं एकमेव ठिकाण आपला चॅनल आहे. तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. व्हिडिओचा आजचा विषय आहे, तुमच्या पत्नीने जर तुमच्यावर एखादी खोटी कंप्लेंट केली असेल किंवा डोमेस्टिक व्हायलन्सची तक्रार केली असेल, कौटुंबिक हिंसाचाराची DVची केस कोर्टामध्ये दाखल केली असेल तर ती आपण सुरुवातीला कशी लढावी. तर मित्रांनो, या व्हिडिओला सुरुवात करत असताना मी तुम्हाला क्लिअर करतो की सुरुवातीला कशी लढावी असं मी बोललेलो आहे. याचा अर्थ बाकी पुढच्या गोष्टींबद्दल तर मी त्यामध्ये ओझरतं सांगेनच, परंतु सुरुवातीला काय असतं की आपण नेहमी लक्षात घेता किंवा आपली अनेकांची धारणा झालेली की केस सुरू झाली म्हणजे पोटगी बसली असं आपल्याला सगळ्यांना वाटतं, आणि ते काही अंशी खरं देखील आहे का? तर डोमेस्टिक व्हायलन्सच्या केसमध्ये ज्यावेळेस पत्नीतर्फे स्त्रीतर्फे अंतरिम अर्ज येतो, अंतरिम अर्ज म्हणजे काय? इंटरिम ॲप्लिकेशन, ते म्हणजे काय? तात्पुरत्या स्वरूपातली पोटगी, केस चालू असताना मिळणारी पोटगी. ही पोटगी देत असताना माननीय न्यायालय काय विचार करतं किंवा माननीय न्यायालय काय पाहतं, तर पत्नीचा अर्ज पाहतं. पत्नीच्या अर्जातील काय छळ केलेला आहे तेवढं फक्त पाहतं आणि तेवढं पाहून तुमचं त्याच्यावर आर्ग्युमेंट ठेवतं. आता आर्ग्युमेंटमध्ये आपण सुरुवातीला ते तिनं बोलते ते खोटं आहे हे सिद्ध कसं करू शकणार? कारण की अनेक गोष्टी या सिद्ध कधी होतात, क्रॉसमध्ये होतात. एक तर तुमच्या पुराव्यामध्ये होतात, तिच्या पुराव्यामध्ये होतात किंवा आर्ग्युमेंटला होतात. मग अशा वेळी जर आत्ता काही सिद्ध करू शकत नाही तर तुमच्या आर्ग्युमेंटमध्ये मग तुम्ही त्या गोष्टी सिद्ध करू शकला नाही, म्हणून प्रायमा फेसी, प्रथम दर्शनी असं दिसून येत आहे की या पत्नीचा या पतीद्वारे छळ केलेला आहे, त्यामुळे तिला ही पोटगी देण्यात आली. तिच्या घरात ऑफिसमध्ये वगैरे जाऊ नका किंवा तिला राहू द्या, राहू देऊ नका वगैरे छोटे मोठे आदेश पण त्याच्यासोबत पास होतात. मग त्यानंतर तुमची केस चालू होते तिच्या पुराव्याला. का होते असं? कारण की तिनं केस सुरू केलेली आहे, त्यामुळं पहिल्यांदा तिचा पुरावा. पुरावा म्हणजे काय? लगेच तुमच्याकडे ते पेनड्राईव्ह, व्हिडिओ हे डोक्यात आलं का? नाही. पुरावा म्हणजे काय? आपल्याच केसचं आपण दिलेलं ॲफिडेव्हिट, आणि ते ॲफिडेव्हिट दिल्यावर आपण पतीची बाजूने तिची क्रॉस घेणार. या स्टेजला आलो. परंतु या स्टेजला डायरेक्टली पोहोचण्याच्या आधी मला तुम्हाला सगळ्यांना क्लिअरली सांगायचं आहे की ही डोमेस्टिक व्हायलन्सची पहिल्यांदा दाखल झालेली किंवा पहिल्यांदा पारित होणारी पोटगी ही देखील आपण थांबवू शकता. होय, त्याच्यासाठी आपण प्रयत्नच करत नाही, त्यामुळे आपल्याला यश मिळत नाही. त्यामुळे याच्याबद्दलचे प्रयत्न सोडले नाहीत पाहिजे असं माझं प्रांजळ महत्त्वाचं मत आहे. आता तुम्ही म्हणाल, सर तुम्ही मत सांगताय, तुमचं प्रांजळ मत आहे म्हणताय, पण याच्यामध्ये आम्ही काय करायला पाहिजे? तर मित्रांनो लक्षात घ्या की प्रायमा फेसी म्हणजे प्रायमा फेसी का होईना पत्नीला सिद्ध करायचं की तिचा पतीने छळ केलेला आहे. मग यावेळी काय करायचं मित्रांनो, पत्नीने केलेल्या अर्जाचा चांगला विचार करायचा.
मी माझ्या क्लायंट्सला त्यांचंच नोटीस, त्यांना मी बनवून दिलेलं नोटीस किमान 50 ते 60 वेळा वाचायला लावतो. का? त्यांचंच नोटीस आहे, त्यांना माहिती आहे. पण मित्रांनो, ही भाषा कोर्टातली असते, ही भाषा आमची असते, आम्ही तयार केलेली असते. त्यामुळे ही जर 50-60 वेळा वाचली तर मात्र डोक्यात प्रकाश पडतो की आपण नक्की काय बोलायचं आहे. भावनात्मक आपण बोलत बसतो, भावनात्मक गोष्टींना महत्त्व देत बसतो. अनेक वेळा सांगितले, आज परत एकदा रिपीट करतो नवीन ऐकलेल्यांसाठी. तुमची शेती आहे का किंवा माती बघितली का रानात? त्यातली जर तुम्ही एक ट्रॉली भर कुणाला मागितली तर ती मिळेल का फ्रीमध्ये? नाही. म्हणजे काय, मातीला किंमत आहे, भावनांना किंमत नाही. तर मित्रांनो, मला आपल्याला क्लॅरिटी द्यायची आहे, त्यामुळं केसमध्ये भावनात्मक व्हायचं नाही. भावनात्मक मुद्दे तर मी ऐकून सुद्धा घेत नाही. तुम्हाला वाटत असेल, काही माझ्या जुन्या क्लायंट्सला, काही माझ्या लोकांना येणाऱ्या वाटत असेल सर फार कडक बोलतात, पण काय करू या गोष्टींना ऐकून? तुम्हीच सांगा, कोर्टात जिंकायचं की हारायचं आहे? भावनात्मक गोष्टीला माझ्याकडे तरी वेळ नाही, कारण आपल्याला जिंकायचं असताना आपल्याला तुमच्या कायदेशीर असणाऱ्या गोष्टींवर लक्ष द्यावं लागतं. तर तीच गोष्ट मित्रांनो तुम्ही करायची आणि तुम्ही तिनं केलेली कंप्लेंट 15 ते 20 वेळा शांतपणे वाचून काढायची. आणि ती वाचून काढल्यानंतर त्यामध्ये तुम्हाला कोणते असे पॉईंट्स जाणवत आहेत की हे पॉईंट्स डायरेक्टली मी खोटे सिद्ध करू शकतो, जसं तारखा, जसं घटना, की त्या घटनेला तू बाहेरच होता, त्या घटनेला ती इथं नव्हतीच, त्या घटनेला तिचे आईवडील इथं नव्हतेच. वेगवेगळ्या गोष्टीचा वेगवेगळ्या अँगलने विचार करायचा. एखाद्या घटनेचा एखादी तक्रार केली असेल त्याचे छोटे छोटे पार्ट करून घ्यायचे एका पानावर. 7, 8, 10 पानांची जर DV complaint असेल तर त्याच्या एका पानावर, 2 पानांवर 6-7 पॉईंट्स काढा आणि ते पॉईंट्स काढून लक्षात घ्या की या पॉईंट्समध्ये आपण कुठं विरोध करू शकतो आणि ते तुमच्या वकिलांना प्रॉपर पुराव्यानिशी, प्रॉपर कागदपत्रांनिशी पोचवा. आणि मग पहा मित्रांनो की या केसमध्ये तुम्हाला नक्कीच यश मिळू शकतं. प्रत्येक वेळेस अपयश असं होणार नाही. तुम्ही जर प्रॉपरली सिद्ध केलं की या पत्नीचा प्रायमा फेसी प्राथमिकदृष्ट्या छळ झालेला नाही, तर मग तुम्हाला माननीय न्यायालय त्या पोटगीपासून छुटकारा देईल, पोटगीचा आदेश तुमच्या विरुद्ध करणार नाही. किंवा त्यानंतर काय असू शकतं, डोमेस्टिक व्हायलन्सची असो पोटगी किंवा 125ची असो किंवा सेक्शन 24ची असो, त्यामध्ये काय असतं मित्रांनो पहिल्यांदा, तर त्यामध्ये सगळ्यात पहिल्यांदा असतं की तुम्ही या केसमध्ये ॲसेट्स अँड लायबिलिटी दिल्या आहेत का, म्हणजे तुमचे ॲसेट्स कमवणं आणि खर्च आणि तुमच्यावर असणारी जबाबदारी याचं प्रतिज्ञापत्र. मग तुमचं प्रतिज्ञापत्र आणि तिचं प्रतिज्ञापत्राचं टॅली करा आणि त्यामध्ये या गोष्टी पहा की कुणाचं उत्पन्न जास्त आहे, काय आहे वगैरे, जबाबदारी कुणाची आहे. तुमचं उत्पन्न जरी 1 लाख रुपये असलं तरी एखादं घर घेतलेलं असतं. आता हे ऐकून एखादी माणसं घर घेतील, घ्या, हरकत नाही. घर घेतलं तर ते मग गोष्टी तुमच्या उत्पन्नातून मायनस होतात, कारण घर हे बेसिक नीड्सपैकी आहे आणि त्यामुळे ते घेण्याचा तुम्हाला अधिकार असल्यामुळे तुम्ही ती रक्कम कमवत नाही असं पकडलं जातं आणि तुमची रक्कम मायनस होते. असेही मार्ग अनेक लोक काढतात, लीगल मार्ग आहे, काही अडचण नाही. आणि मग या मार्गानुसार समजा तुमचा हप्ता 40-50 हजार रुपये ठेवला असेल किंवा आणखीन काही तुमच्या आईवडिलांचे दवापाणी असेल, तुमचे असेल, ट्रॅव्हल खर्च असेल, मोबाईल रिचार्ज असेल, हे सगळं जाऊन लाख रुपये जरी असला तरी 7-8 हजार रुपयाच्या वरती त्या घरात राहत नाही. कारण का मी सांगतो की ज्यांची जास्त कमाई तसं त्यांचा खर्च पण असतो आणि मान्य न्यायालयांना तो कळतो. का तर 20,000 रुपयात पण जमवणारे घर असतं आणि लाख रुपयात पण न पुरणारं घर असतं, कारण जो तो आपापल्या स्टँडर्डप्रमाणे राहिलेला असतो आणि त्याप्रमाणे ह्या गोष्टी राहून माझं एवढी रक्कम राहते हे पण आपण सिद्ध करायचं आणि ती काय कमवते किंवा काय कमवू शकते हे पण आपण तिच्या ॲसेट्स अँड लायबिलिटीमधून सिद्ध करू शकतो. मग मित्रांनो, या गोष्टी जर तुम्ही सिद्ध केल्या, प्रॉपरली सिद्ध केल्या तर तुमच्या विरुद्ध सुद्धा हे पहिल्यांदा होणारे आदेश होणार नाहीत. त्यामुळं या सगळ्या गोष्टींवर प्रॉपरली लक्ष द्या, या सगळ्या गोष्टींच्या आधारावर तुमची डोमेस्टिक व्हायलन्सची कंप्लेंट चालवा. मग मित्रांनो, तुमच्या विरुद्ध डोमेस्टिक व्हायलन्सचे आदेश होणार नाहीत. आता पुढच्या टप्प्याला आपण डोमेस्टिक व्हायलन्सच्या कंप्लेंटमध्ये क्रॉस कशी घेणार, तर क्रॉस कशी घेणार तर हेच आत्ता मी जे मुद्दे सांगितले त्या मुद्द्यांच्या आधारे तिला प्रश्न देऊन त्यामध्ये आपण क्रॉसमध्ये हे सिद्ध करू शकता की मी छळ केलेला नाही. क्रॉसचे प्रत्येकाची स्टाईल वेगळी असते, मी कुणाला कन्फ्यूज करत नाही. आपला पुरावा सुरू होतो, आपला पुरावा सुरू होतो म्हणजे आपण आपला ॲफिडेविट देतो, पुरावे देतो. त्यावेळेस मित्रांनो लक्षात ठेवा, आपले पुरावे दिल्यानंतर जे आपण व्हिडिओ किंवा ऑडिओ हे जमा करणार आहे त्या व्हिडिओ आणि ऑडिओचं फॉरेन्सिक लॅबचं तपासणीचं सर्टिफिकेट द्या. त्या लॅबच्या तपासणीच्या सर्टिफिकेटला माननीय न्यायालय कधी कधी एक्झिबिट देऊन टाकतं, बाकीचा प्रश्न उरणार नाही. परंतु जर माननीय न्यायालयात त्या फॉरेन्सिक लॅबवाल्याला, त्या तपासणाऱ्या कर्मचाऱ्याला तपासायला लागलं तर ते तपासण्यास पण कुचराई करू नका. ते तपासून तुमची केस आणखीन भक्कम होईल आणि त्यानंतरच तुमचा पुरावा बंद करा आणि मग आपल्या आर्ग्युमेंटमध्ये या सगळ्या गोष्टी सिद्ध करा की मी असं असं तपासलेलं आहे, यामधून या या गोष्टी सिद्ध झालेल्या आहेत, या या गोष्टी माझ्यावरचे आरोप खोटे असल्याचे सिद्ध झालेलं आहे. या सगळ्या गोष्टी सिद्ध झाल्या तर पहिल्यांदा बसलेली पोटगी सुद्धा तुम्ही घालवू शकता. त्यामुळे माझा तुम्हाला सगळ्यांना सल्ला आहे मित्रांनो की डोमेस्टिक व्हायलन्सची केस जरी मजबूत असली, जरी कठीण असली तरी तुम्ही ती योग्यरित्या चालवल्यावर जिंकू शकता. तर मित्रांनो, पत्नीने केल्या असलेल्या डोमेस्टिक व्हायलन्सला कसं डील करायचं, कसं त्याला फाईट करायचं याच्याबद्दलचा आजचा हा व्हिडिओ होता. तुमची या व्हिडिओबद्दल काय मत आहेत मला नक्कीच कळवा, मी वाट पाहीन. तुमच्या कमेंट्सला उत्तर नेहमीच देतो, आणखीन देत राहू. पुढच्या व्हिडिओपर्यंत मला आपली रजा द्या. जय हिंद, जय महाराष्ट्र.